राज्यभरातील पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 35,000 रुपये हेक्टरी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे जर पात्र लाभार्थी शेतकरी जर असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर 35,000 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 2023, 24 आणि 25चा पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत 35,000 रुपये ही पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजे जर 15 जिल्ह्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत रक्कम जमा केली जाणार आहेत. म्हणजे जर पात्र लाभार्थी शेतकरी जर असाल तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत सर्व काही बघणार आहोत व जिल्ह्यासहित शेतकऱ्यांच्या नावासहित यादी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा, राज्यभरातील 15 जिल्ह्यातील पीक विम्याचे निधी वितरण सुरू झालेलं आहे. 15 जिल्ह्यात पीक विमा 35,000 रुपये हेक्टरी जमा केला जाणार आहे. म्हणजेच पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा झाले आहे. म्हणजेच आजपासून पैसे रक्कम जमा केली जाणार आहे. 2022, 23, 24चा पीक विमा 35,000 पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे, अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यानुसार जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. म्हणजे जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर 35,000 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीत ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, त्याचप्रमाणे ते संबंधीचं मोठं अपडेट आलेलं आहे. जर या जिल्ह्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत बघायला गेलं तर 35,000 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असून शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असून तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत या पीक विम्याचे 35,000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहे सर्व काही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, त्या सर्वात प्रथम आहे जालना. बघा, जर तुम्ही जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत 35,000 रुपये बघा, एकंदरीत 35,000 रुपये जमा केले जाणार असून तुमच्या बँक खात्यावरती पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बघा पुणे, जर तुम्ही पुणे जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत 35,000 रुपयाचा पीक विमा जो आहे तो जमा केला जाणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की त्याचप्रमाणे जर बीडमधील शेतकरी असाल तर बघा, जर तुम्ही बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत 35,000 रुपये पीक विमा जमा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा नाशिक, नाशिकमधील जर शेतकरी असाल तर तेही तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत जर बघायला गेलं तर त्याचप्रमाणे बघा हिंगोली जर जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर बघा एकंदरीत पाहायला गेलं तर 35,000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीत पैसे जमा केले जाणार असून त्यासाठी जो शासनाला बघा 3200 कोटी रुपयांचा जो निधी वर्ग केला आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीत सोडला गेलेला आहे. म्हणजे पात्र लाभार्थी जे शेतकरी आहेत जे पीक विम्यापासून वंचित राहिलेले होते, म्हणजे बघा 22, 23, 24 म्हणजे 3 वर्षाचा पीक विमा एकंदरीत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असून तुमच्यासाठी मोठी बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा त्याचप्रमाणे जर तुम्ही धुळे जिल्ह्यातील शेतकरी असाल, बघा धुळे जिल्ह्यातील शेतकरी असाल तर धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकट 70% तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली गेलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 70% शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केलेली आहे. म्हणजे जर पात्र लाभार्थी जर शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा जर तुम्ही लातूर जिल्ह्यातील असाल, बघा लातूर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर रक्कम जमा केली जाणार असून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजपासून जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत ज्यांना 3 वर्षाचा एकंदरीत पीक विमा जमा झालेला नाही त्यांच्या बँक खात्यावरती पैशाचा मार्ग मोकळा झाला म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की बँक खात्यावरती पैसे पडायला सुरुवातच झालेली आहे. बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत पीक विम्याचे पैसे पडायला सुरुवात झालेली असून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून रक्कम वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. जर पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यावरती पैसे पडायला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे बघा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जर पात्र लाभार्थी शेतकरी असाल, बघा छत्रपती संभाजीनगर जर पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत 70% पीक विमा तर आजपासून वितरित होणार आहे. म्हणजेच 35,000 रुपये पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीत पैसे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की पीक विम्याचे पैसे आजपासून वितरित व्हायला सुरुवातच झालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक असा शासन निर्णय म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकऱ्यांना ज्या नुकसान भरपाई असेल किंवा पीक विम्याचे पैसे एकंदरीत बँक खात्यावरती जमा झालेले नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्याची ही रक्कम पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, ब्रेकिंग न्यूज म्हटलं तरी काहीच हरकत नाही बघा. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 70% तर पीक विमा जमा झालेला आहे. बाकीचे राहिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून पैसे पडायला सुरुवात झाली बघा. बघा, त्यासाठी 17 जिल्ह्यांची यादीसुद्धा राज्य शासनामार्फत जाहीर केलेली आहे. म्हणजे 15 जिल्ह्यांची तर पहिले केलेली होती, त्याचनंतर 17 जिल्ह्यांची यादी आजपासून जाहीर केलेली आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्याचे पैसे हे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज, अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. एकंदरीत पैसे पडायला सुरुवातच झालेली असून पात्र लाभार्थी शेतकरी जे असतील, म्हणजे जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर 35,000 रुपये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असून शेतकरी मित्रांसाठी मोठी गुड न्यूज म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे यात 17 जिल्ह्यांची यादीसुद्धा राज्य शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेली, त्यासाठी शासन निर्णयसुद्धा जाहीर केलेला असून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई असेल किंवा पीक विम्याचे पैसे असेल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीत पैसे पडायला सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्याचप्रमाणे जर नाशिक जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्याची रक्कमसुद्धा पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची एकंदरीत पाहायला गेलं तर रक्कमसुद्धा पडायला सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे बघा, वाशिम असेल बघा, वाशिम जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीत रक्कमसुद्धा जमा झालेली. म्हणजे वाशिम असेल, हिंगोली असेल किंवा एकंदरीत महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये ज्या भागामध्ये जास्त गारपीट झालेली आहे असे भागामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली. म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा म्हणून राज्य शासनामार्फत मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई असेल किंवा जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना आर्थिक दिलासा म्हणून राज्य शासनामार्फत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे यासाठी 17 जिल्ह्यांची यादीसुद्धा राज्य शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही आजचा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत, तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कॉमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. भेटत राहूत अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, त्यामुळे चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले यात तुमचाच फायदा आहे, कारण की तुम्हाला रोज रोजच्या रोज महत्त्वपूर्ण ठळक बातम्या व रोजच्या रोज ठळक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटत राहत अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.